असतील किंवा आमचं कुटुंब असेल, आम्ही सुखामध्ये लोकांच्या उशिरा जातो, पण दुःखामध्ये सर्वात अगोदरचं कोणी जाईल तर आमच्या कुटुंबातला व्यक्ती जातो. तर हे लोकांना विश्वास आहे. सुखाच्यामध्ये तर कोणी बी येतं, पण दुःखामध्ये जायचं असेल तर पहिल्यांदा कोण येतं? देशमुख. आज
नमस्कार. सर्वत्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी चालू होती. जनमानसामध्ये जाण्यासाठी प्रचाराची धुरा नेतेगण सांभाळत होते, पण आता हाच प्रचार कुठं थांबला आहे आणि 7 तारखेला नागरिकांना मतदान करायचं आहे आणि 9 तारखेला हेच नागरिक कुणाच्या अंगावर गुलाल टाकणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणून आज आम्ही जे की शेळगाव पंचायत समितीचे उमेदवार पद्मसिंह भैया देशमुख ह्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर ह्यांच्या गावातील खरेच विकासाचा पायाभूत भरला आहे का आणि विकास झाला आहे का? आता काही लोक विरोधक त्यांच्या पद्धतीने विरोध करताय, पण हे सत्तेमध्ये असताना ह्यांनी लोकांच्या घरापर्यंत जाऊन काही प्रश्न मार्गी लावलेत का हे पण पाहणं महत्त्वाचं आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
बरं, आता पाहिलं तर काही बरेच तुमचे विरोधक तुम्हाला विरोध करतात किंवा काही कामं झाली नाहीत, हे खरंच आहे का काही कामं झालेत?
नाही, कामं झाली नाही तर हे बोलण्यापेक्षा आता तुम्ही गावामध्ये बरेच ठिकाणी गेले असताल. मागच्या आता काही 35 वर्षापासून या जनतेनं, मायबाप जनतेनं आमच्या कडे म्हणजे आमचे वडील आदरणीय लक्ष्मीकांत देशमुख साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या शेळगावची ग्रामपंचायत असेल, येथील विविध कार्यकारी सोसायटी असेल किंवा बाकीच्या शालेय समितीच्या निवडणूक असतील, या सगळ्याच संस्थेमध्ये आम्हाला भरघोस मताने आजपर्यंत त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही आज विरोध म्हणजे लोक म्हणजे प्रचारामध्ये किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये विरोधाचे काम त्यांचे आमच्या म्हणजे आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी करतात. साहजिक आहे, त्यांचं काम आहे, ते करत राहतील, त्याच्याकडे आम्हाला दुर्लक्ष करायचं आहे. आणि मी आज गावामध्ये एक नवीन म्हणजे चेहरा, एक नवीन तरुण चेहरा असल्यामुळं मला जे काही बाहेरच्या काही नवीन तरुणाकरता, गावातल्या विकासाकरता, नवीन आपले जे नवीन तरुण युवक आहेत त्यांना रोजगाराकरता आणि त्यांच्याकडे त्यांचे म्हणजे आरोग्य असेल ना, ज्येष्ठ नागरिकांचं गावामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा कशी करता येईल याकरता मला आता पहिल्यांदा प्राधान्य द्यायचं आहे. आता त्यांचं म्हणणं आलं की बाबा 35 वर्ष झालं इथं गावामध्ये विकास नाही आहे. आता विकास नाही तर तुम्हाला मी सांगतो, शेळगावमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र हे 8 किलोमीटर सोनपेठला असताना ह्याच विरोधकातल्या काही लोकांनी विरोध करून त्याला कसं या गावामध्ये आणता येणार नाही यासाठी विरोध केला. तरी पण आदरणीय देशमुख साहेबांनी राजेदादाचे नेतृत्व असेल, त्यावेळेस निर्मलाताई विटेकर आमच्या काकी असतील, त्यांच्या नेतृत्वात हे आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र ज्यावेळेस फौजिया मॅडम आरोग्य राज्यमंत्री होत्या त्यांच्याकडून इथं मंजूर करून घेतलं. आजपर्यंत त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये माझ्या माता बहिणीचे ऑपरेशनची सुविधा इथं जागेवर म्हणजे उपलब्ध झाली. आज जवळपास 800 ते 900 ऑपरेशन ह्या ठिकाणी झाले.
इथं 33 kV म्हणजे अगोदर आम्हाला सोनपेठून लाईट होती. सोनपेठून लाईट असताना बरेचसे प्रॉब्लेम व्हायचे. लाईट गेली त्याच्या 2-2 3-3 दिवस काय लाईट यायची नाही. परंतु अजितदादा ज्यावेळेस ऊर्जा खातं अजितदादाकडे होतं तर त्यावेळेस देशमुख साहेबांना ते मंजूर करून 2005 साली इथले 33 kVचा प्रश्न मार्गी लावा. उच्च दाबाची वीज शेळगावातल्या शेतकऱ्यांना कशी म्हणजे देता येईल आणि इथल्या म्हणजे विजेचा प्रश्न कसा सोडविता येईल याकरता शेळगाव आणि आजूबाजूचे 5 जे ग्रामीण भागातले खेडे आहेत तर त्यांना सोबत घेऊन आज 33 kV इथं आहे. विकास नाही म्हणतायत ना, विकास नाही म्हणतायत की शेळगावला आज आपले इथं ग्रामविकास मंत्री माननीय जयंतजी पाटील साहेब असताना त्यावेळेस आपण इथं भक्तनिवास केलं. शेळगावमध्ये एक छोटं मोठा सार्वजनिक कार्यक्रम जर घ्यायचा असेल तर ठिकाण नव्हतं. एक ह्या गावकऱ्याच्या सहकार्यानं सर्वांच्या मिळून एक आपण जागा घेऊन तिथं एक सुसज्ज असं इमारत आता ही भक्तनिवासच्या माध्यमामुळं तिथं आज लोकांना तिथं छोटे मोठे सार्वजनिक काम करता येईल. आता गावातला जे प्रश्न होता पाण्याच्या पिण्याचा, तुम्हाला सांगतो मी, पहिल्यांदा आपण म्हणजे पाण्याची योजना ही प्लास्टिकच्या पाईपमध्ये मुदगलच्या बंधाऱ्याने होती. तिला बजेट होतं 3.5 कोटी. परंतु देशमुख साहेबांना आणि आमच्या आदरणीय दादासाहेबांना, विटेकर साहेबांना तिला आपल्याला वाढीव लोखंडी पाईपलाईन योजना की जेणेकरून येणारे जे पाणी आहे ते कुठं तहा म्हणजे म्हणजे पाईपलाईन तिची खराब न होता दीर्घकालीन तिची मुदत राहावी, येणाऱ्या 50 वर्षाचं विजन लक्षात ठेवून आपण तिथून गोदावरीवरून पाईपलाईन नवीन योजना केली. पाण्याची योजना पूर्ण झालेली आहे. फक्त 25% भाग हा तिथल्या राहिलेला आहे. त्याचं कारण असं होतं की मध्यंतरी म्हणजे लोक म्हणजे विधानसभाची निवडणुकीची आचारसंहिता, त्याच्यानंतरची ही आचारसंहिता आणि त्याच्यामध्ये गावातले काही सार्वजनिक कार्यक्रमाचे विचारात घेता आपण ती पाणी पुरवठा योजना म्हणजे चालू करायची राहिली होती. त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये काही रस्ते आपले त्या पाईपलाईनच्या ह्याच्यामुळे खूप खराब झाले आहेत. पण आमदार साहेबांनी आपल्या आज महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला गावातले रस्ते आणि नाली, आज मी जर समजा ह्याच्यामधून जर पंचायत समितीला उद्याच्या भविष्यकाळामध्ये जर आलो निवडून तर श्रीकांतभाई विटेकरच्या माध्यमातून असेल, माझ्या माध्यमातून असेल, आदरणीय देशमुख साहेबाच्या माध्यमातून असेल आणि आपले आमदार लाडके आमदार राजदादा विटेकर साहेबाच्या माध्यमातून शेळगावचे पहिल्यांदा रस्ते आणि नाली हे दोन्ही पण आपल्याला अगोदर पहिल्यांदा प्राधान्य देऊन अगोदर हे रस्ते आणि नाली करायचे. विरोधकाचं काम होतं, विरोधक त्यांची ती टीका करतात, त्यांना मी उत्तर देणार नाही. पण विरोधकाला एवढं लक्षात यायला पाहिजे की गावामध्ये मी त्यांच्यापेक्षा आज खूप लहान आहे, वयाने ते माझ्या आज वडिला समान आहेत, पण त्यानं माझ्यासोबत निवडणूक लढवावी ही खरी मला आज शोकांतिका वाटते. ठीक आहे, तुमच्या आज गावामधून मला विरोधका तरुण नवीन चेहरा तिनं दिला असता तर मी त्यासोबत एक माझं विजन ठेवून त्यानं त्यांचं विजन ठेवून जर निवडणूक लढली असती त्याला मला काही दुमत नव्हतं. पण ठीक आहे, ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत, मी माझ्या ठिकाणी योग्य, मला त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत. पण मी गावामध्ये आज तरुणाचं पूर्ण सहकार्यानं, ज्येष्ठांच्या आशीर्वादानं गावामध्ये आज ही निवडणूक लढवतो आहे. आदरणीय राजादादा विटेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिलेलं मला आज हे म्हणजे उमेदवारी, या सर्वांची मी पहिल्यांदा आज मी धन्यवाद मानेल ह्या तुमच्या निमित्तानं की बाबा माझ्यासारख्या एक तरुण चेहऱ्याला एक शेळगाव पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी योग्य म्हणून समजलं. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मी अगोदर मी तुम्हाला म्हणलं, सुरुवातीलाच म्हणलं तसं की तरुणांना कसं आपल्याला पुढे नेता येईल सोबत घेऊन, हे मी पहिल्यांदा प्राधान्य देईन. आणि तुमच्या माहितीच तो गेल्या 25-30 वर्षापासून आमच्या शेळगावमध्ये आदरणीय देशमुख साहेबांना कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. मी आज स्वतः म्हणजे देशमुख साहेब असतील किंवा आमचं कुटुंब असेल, आम्ही सुखामध्ये लोकांच्या उशिरा जातो, पण दुःखामध्ये सर्वात अगोदरचं कोणी जाईल तर आमच्या कुटुंबातला व्यक्ती जातो. तर हे लोकांना विश्वास आहे. सुखाच्यामध्ये तर कोणी बी येतं, पण दुःखामध्ये जायचं असेल तर पहिल्यांदा कोण येतं? देशमुख. आज तुम्ही कोणत्या गावामध्ये जनतेला विचारा, त्यांच्या सुखाच्या कार्यक्रमात आम्ही कमी जातो, पण दुःखाच्या कार्यक्रमात आम्ही स्वतःहून पुढे जातो. रात्री बेरात्री लाईट असेल, प्रश्न असेल, आरोग्याचा कोणाचा प्रश्न असेल, कोणता दवाखान्याचा प्रश्न असेल, कोणाचं काही बी काय खाजगी काम असेल, तर आम्ही रात्री पहिल्यांदा जर कोण जात असेल तर आमच्या घरचा कुटुंबातला व्यक्ती किंवा मी स्वतः पुढे जाऊन आम्ही काम करतो. हे लोकांना माहिती, जनतेची दिशाभूल. आता हे विकास विकास म्हणतात, ह्यांच्याकडे काही मुद्दा राहिला नाही. त्यांचा आरोप ते करतायत, त्यांना करू द्या, ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत, मला त्यांच्या उत्तर द्यायचं नाही. परंतु उमेदवारानं आरोप करण्या अगोदर आपण गावासाठी काय केलं आहे याचा थोडा तरी विचार त्यानं डोक्यामध्ये घेऊन करावा. उगं विरोध करायचा म्हणून करायचा. आज त्याला पक्ष राहिला नाही, कोणत्या पक्षामधून उमेदवार राहिले ते माहिती नाही. काय मी सर्व पक्ष म्हणून आज विटेकर साहेबाला पूर्ण पक्षानं म्हणजे जिल्ह्यामध्ये तर तुम्हाला सांगतो मी, आमदार विटेकर दादाला पूर्ण पक्षानं एक होऊन त्यांच्यावर एक तरुण चेहरा जसा आपल्या पाथरी मतदारसंघाचा पुढे येत आहे त्याला कसं थांबिता येईल ह्याकरता संपूर्ण जणांची टीम आज इथं त्यांना थांबविण्याचा प्रयत्न करते. सो आज लोकं म्हणते की परिवर्तन परिवर्तन, सोनपेठचं शहराचं वेगळं होतं, हे ग्रामीणचं आहे. ग्रामीणच्या लोकांना जाण आहे की जे काम करतं आहे त्यालाच आपण संधी दिली पाहिजे. की उगाच आता हे बाता करून काही करून आपलं गोल म्हणजे निवडणुकीपुरतं गोल काहीतरी त्यांना विजन ठेवून की ते दिशाभूल करतायत, ह्यावर मी काही जास्त बोलणार नाही.
बरं, तुम्ही म्हणतात की 35 वर्षे आमच्या हातात सत्ता होती. 35 वर्षाच्या अगोदरचं शेळगाव आठवलं तर काय दिसेल आणि आत्ता जे 2026चं शेळगाव आपल्या डोळ्यासमोर जर दिसत असेल तर ह्याच्यामध्ये काय किती बदल झाला आहे हे बी लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. आता काही विरोधक म्हणतात की विकासच झाला नाही, मग त्या विरोधकांनी जे की 35 वर्षाच्या अगोदरचं शेळगाव बघायला पाहिजे आणि 2026चं शेळगाव बघायला पाहिजे, काय सांगाल?
नाही, आता एक लक्षात घ्या, <clears throat> माझं वयाच्यानुसार जर विचार केला तर आदरणीय देशमुख साहेबांना गावाकरता बऱ्याचशा योजना आणलेल्या आहेत. रस्ते तर रस्ते तर रस्ते ह्या पाणी पुरवठा योजनेमुळे खराब झाले हे मी मान्य करतो, परंतु ते रस्ते गावातले पहिल्यांदा प्राधान्यानं आम्ही अगोदर सुरुवातीलाच रस्ते पूर्ण करणार आहेत.
गावातला नालीचा प्रश्न असेल ती अगोदर पूर्ण आम्ही करणार आहेत, तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे. आणि पहिले जी जी ग्रामीण शेळगाव जे असं गाव आहे की तालुक्यातून सर्वात मोठी ग्रामपंचायत असलं गाव आहे का. इथं आज आपल्या ग्रामीण भागामध्ये विरोधकांनी एवढंच सांगावं की ग्रामीणच्या ग्रामपंचायतला आपण घरपट्टी नळपट्टी जे दर आपण दिलेले आहेत, जे आपण तिथं आहेत, ते कधी तुमच्याकडं कोणी आलं का, त्याच्यामधून कधी उत्पन्न सुरुवात केला का की ग्रामपंचायत उत्पन्न होईल म्हणून, असं काहीच नाही आहे. फक्त कसं आहे, आरोप प्रत्यारोप करायचे, आपल्याला कसं म्हणजे टार्गेट करता येईल हे तेवढं त्यांचं बघायचं, त्यांनी लक्षात ठेवायचं, बाकी त्यांच्याकडे काही दुसरं विजन नाही, हे माझं मला असं वैयक्तिक मत आहे.
बरं, एका बाजूला पाहिलं तर काय माहिती का, तुमच्या गावामध्ये तुम्ही जे विकासाचं विजन मांडताय, गेल्या 35 वर्षापासून तुम्ही ह्यानं जनतेचा विकास करत आलात, तर हीच जनता उद्याच्याला 7 तारखेला मतदान कोणाला करणार आणि 9 तारखेला गुलाल कोणाच्या अंगावर टाकणार, हे मोठं लक्ष लागलं आहे शेळगावकरांचं आणि पूर्ण तालुक्याचं. काय सांगा?
आता तुम्हाला मी निश्चित एक सांगतो, येणारी 7 तारीख ही एक तुमच्या न्यूज इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून मी सांगतो, ही शेळगावची आणि शेळगाव पंचायत समितीची आणि जिल्हा परिषद गणातली मायबाप जनता, या जनतेला माहिती की आपल्याला कोणाच्या पाठीमागं उभं राहायचं आहे, कोणाला आपल्याला आशीर्वाद मतदाररूपी आशीर्वाद द्यायचे आहेत. कारण काय आहे की आमदार राजेशदादा विटेकरच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातला, आपल्या शेळगाव सर्कलचा, आपल्या पंचायत समिती सर्कलचा आणि त्यातल्या त्या शेळगावचा विकास आपल्याला होणार आहे ही लोकांना जाण आहे. ठीक आहे, आता तुम्हाला सांगतो मी, येणारी 7 तारखेला उद्याच समजा मतदान आहे, त्या मतदानरूपी आशीर्वाद मायबाप आमच्या म्हणजे निश्चित आम्हाला देईल. माझ्यासारख्या नवीन चेहरा आहे आणि श्रीकांतभाई विटेकर साहेब यांच्यासारखे नवीन तरुण चेहरा आहे, आमच्या दोघाला पण मायबाप जनता आम्हाला आशीर्वाद देईल. आणि 100% तुम्हाला खात्री देतो की येणाऱ्या 9 तारखेला गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही दोन्ही पण उमेदवार असतील आणि तालुक्यातले तिन्ही बी सर्कल आमच्या सहित यांच्यावर 100% गुलाल हा पडणार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही.
म्हणून उद्याच्याला नागरिकांना 7 वाजता मतदान करण्यासाठी जायचं आहे, तर नागरिकांना काय आवाहन करताना की तुमचं बटन किती नंबरला आहे आणि तुमचं चिन्ह काय आहे?
मी तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषद शेळगावसाठी उमेदवार म्हणून आपल्याला ॲडव्होकेट श्रीकांतभाई विटेकर आहेत, त्यांचं घड्याळ हे चिन्ह आहे, ते 1 नंबरला आहे. आणि मी पंचायत समितीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उभा आहे, माझं चिन्ह घड्याळ आहे, ते 2 नंबरला आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की आपण घरात न थांबता एक तुमचं एक मत वाया न जाऊ देता आमच्या दोन्ही पण उमेदवाराला आपण निश्चितच आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा, एवढी मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
पाहू शकता बांधवांनो, सर्वत्र पाहिलं तर ह्या शेळगाव सर्कलमधून जे की पंचायत समितीचे उमेदवार पद्मश्री भैया देशमुख यांच्यावर काही आरोप प्रत्यारोप होत होते, पण त्यांनी पण ते आरोप प्रत्यारोप साईटला ढसाळून आणि त्या लोकांना आम्ही आहे ना विरोधाला विरोध उत्तर आम्ही द्यायला आम्ही त्यांना तयार नाहीत. आणि जे आम्ही विकासाचा पायाभूत भरला आहे ते विकास बघूनच लोक उद्याच्याला आम्हाला मतदान करणार आहेत. अशा प्रकारे ते मी आपल्या चॅनलची प्रतिक्रिया दिली. आणि निश्चितच आपल्याला 7 तारखेला मतदान करायचं आहे आणि 9 तारखेला तुम्हाला आहे ना हेच गुलाल उधळण्यासाठी सज्ज राहायचं आहे. म्हणून मित्र हो, 9 तारखेला आपला अपडेट पहा. निश्चितच पद्मश्री भैया देशमुख ह्यांच्या अंगावर गुलाल पडतंय का आणि इथलची जनता निश्चितच त्यांना आहे ना पुन्हा नंतर पंचायत समितीमध्ये पाठवते का, हे पण पाहणं महत्त्वाचं आहे. मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज शेळगाव.